नमस्कार मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी माहिती आजच्या व्हिडिओमधून तुमच्या भेटीसाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या लाडक्या लालपरीमधून तुम्ही आता महाराष्ट्रभर प्रवास करू शकता किंवा महाराष्ट्रभर फिरू शकता. कुठेही, कितीही आणि कधीही तुम्ही ह्या योजनेअंतर्गत लालपरीमधून फिरू शकता. अवघ्या पंधराशे रुपयामध्ये फक्त मित्रांनो तुम्ही हा जो प्रवास आहे हा महाराष्ट्रभर करू शकता. नक्की या योजनेचं नाव काय आहे, कशा प्रकारे या योजनेचा तुम्हाला लाभ भेटणार आहे व कोणत्या सवलती ज्या आहेत त्या योजनेमध्ये दिलेल्या आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. असे नवनवीन माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटत असतात. चला तर मित्रांनो, आजच्या ह्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला आपण सुरू करूयात. आपल्या लाडक्या लालपरीने जर तुम्हाला महाराष्ट्रभर प्रवास करायचा असेल तर त्यासाठी आवडेल तेथे कुठेही प्रवास ही जी योजना आहे ही इथे महाराष्ट्र शासनाकडून चालू करण्यात आलेली आहे. आता आपण मित्रांनो महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या ऑफिशियल पोर्टलवरती इथे आहोत. तुम्ही इथे पाहू शकता आवडेल तेथे कुठेही प्रवास ही जी योजना आहे मित्रांनो ही सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून प्रवाशांसाठी इथे राबवण्यात येत आहे आणि या योजनेअंतर्गत सात दिवसाच्या पासाप्रमाणे चार दिवसाचा पास जो आहे तो इथे प्रवाशांना दिला जातो आणि सुधारित दर जे आहेत या योजनेचे हे दिनांक पाच जानेवारी दोन हजार बावीस पासनं इथे लागू करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात की आवडेल तेथे कुठेही प्रवास या योजनेअंतर्गत वाहतूक सेवेचे प्रकार कोणकोणते आहेत. तर साधी आंतरराज्यासह यामध्ये तुम्हाला साधी, जलद, रात्रसेवा, शहरी व यशवंती मिडी या बसेस ज्या आहेत त्या तुम्हाला या बसेसमधून तुम्हाला प्रवास करायला भेटणार आहे आणि त्याचबरोबर शिवशाही बसने सुद्धा तुम्ही या योजनेअंतर्गत प्रवास करू शकता. तर साधी आंतरराज्यासह बससाठी तुम्हाला सात दिवसांच्या पासाचे शुल्क जे आहे ते तुम्ही इथे पाहू शकता. प्रौढांसाठी दोन हजार चाळीस रुपये आणि मुलांसाठी एक हजार पंचवीस रुपये. आणि जर तुम्हाला चार दिवसांचा पास जर घ्यायचा असेल मित्रांनो तर साध्या बससाठी तुम्हाला इथे एक हजार एकशे सत्तर रुपये प्रौढांसाठी असणार आहेत आणि मुलांसाठी पाचशे पंच्याऐंशी रुपये शुल्क जे आहे मित्रांनो ते इथे घेतलं जाणार आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला शिवशाही बसने जर प्रवास करायचा असेल म्हणजेच शिवशाही आसनी बसने जर तुम्हाला प्रवास करायचा असेल तर सात दिवसांच्या पासाचे मूल्य जे असणार आहे मित्रांनो ते प्रौढांसाठी इथे तीन हजार तीस रुपये आणि मुलांसाठी पंधराशे वीस रुपये जे आहे मित्रांनो ते इथे असणार आहे. आणि जर तुम्ही चार दिवसांचा पास जर घेत असाल तर शिवशाही बससाठी मित्रांनो तुम्हाला पंधराशे वीस रुपये प्रौढांसाठी द्यायचे आहेत आणि मुलांसाठी सातशे पासष्ट रुपये जे आहेत मित्रांनो ते इथे तुम्हाला भरावे लागणार आहेत. अतिशय महत्त्वाची अशी ही योजना आहे मित्रांनो, ती महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाकडून इथे राबवली जात आहे. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील नागरिकांनी या योजनेचा लाभ जो आहे मित्रांनो तो इथे घेतला पाहिजे.
आवडेल तेथे कुठेही प्रवास मित्रांनो या योजनेचे मुख्य नियम काय काय आहेत ते आता इथे आपण पुढे पाहून घेऊयात. एकूण सतरा नियम जे आहेत मित्रांनो ते इथे आहेत, तर त्यापैकी महत्त्वाचे काय नियम आहेत ते तुम्हाला मी आता इथे सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ नीट लक्ष देऊन शेवटपर्यंत समजून घ्या. पहिल्या क्रमांकाला तुम्ही मित्रांनो इथे पाहू शकता या योजनेअंतर्गत सात व चार दिवसांचे पास जे आहेत ते दिले जातात. वरती सांगितल्याप्रमाणे इथे तुम्ही पाहू शकता सात दिवसाच्या पासांचे मूल्य आणि चार दिवसाच्या पासांचे मूल्य जे आहे ते तुम्हाला इथे वरती सांगितलेलं आहे. दुसऱ्या क्रमांकाला तुम्ही इथे पाहू शकता साध्या सेवेचे पास सर्व प्रकारच्या साध्या बसेससाठी आंतरराज्य मार्गासह ग्राह्य राहणार आहेत. आता या साध्या बसेसमध्ये कोणकोणत्या बसेस येतात त्या आता इथे आपण पाहून घेऊयात. त्यामध्ये साधी, जलद, रातराणी, शहरी, यशवंती मिडी या सर्व साध्या बसेससाठी मित्रांनो साध्या बसेसचे पास जे आहेत ते इथे आंतरराज्य मार्गासह ग्राह्य जे आहेत ते असणार आहेत. तिसऱ्या क्रमांकाला मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता निम आराम बस सेवेसाठी स्वतंत्र दर जे आहेत ते निश्चित करण्यात आलेले नाही आहेत. त्यामुळे शिवशाही बसेससाठी देण्यात येणारा पास शिवशाही बससह साधी, निम आराम, वातानुकूलित शयनासनी या सर्व सेवांसाठी आंतरराज्य मार्गासह इथे ग्राह्य जे आहे मित्रांनो ती असणार आहे. अतिशय महत्त्वाचा असा हा मुद्दा आहे मित्रांनो, निम आराम बस सेवेसाठी स्वतंत्र दर जे आहे ते निश्चित करण्यात आलेले नसल्यामुळे शिवशाही बससाठी तुम्ही जे पासाचे शुल्क भरणार आहात त्या शुल्कामध्ये तुम्ही साधी, निम आराम, वातानुकूलित शयनासनी या सर्व बसेसमधून आंतरराज्य मार्गावरती इथे प्रवास करू शकता. चौथ्या क्रमांकाला मित्रांनो या योजनेअंतर्गत देण्यात येणारे पास दहा दिवस अगोदरपर्यंत देता येतील. जर तुम्हाला मित्रांनो आवडेल तिथे कुठेही प्रवास या योजनेचा लाभ घ्यायचा असेल किंवा या योजनेअंतर्गत जर महाराष्ट्रभर प्रवास करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला अगोदर दहा दिवस जे आहे ते इथे पास घेता येणार आहेत. पुढे पाचव्या क्रमांकाला तुम्ही पाहू शकता आवडेल तेथे कुठेही प्रवास योजनेचे पास नियमित बसेस सोबतच कोणत्याही जादा बसेसमध्ये तसेच यात्रेसाठी सोडण्यात येणाऱ्या यात्रा बसेसमध्ये ग्राह्य जे आहेत मित्रांनो ते असणार आहेत. हा मुद्दा सुद्धा मित्रांनो अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे जर तुम्ही आवडेल तेथे कुठेही प्रवास या योजनेअंतर्गत जर पास घेतलात तर तुम्ही रेग्युलर बसेसमधून किंवा ज्या जादा बसेस सोडल्या जातात तसेच यात्रेसाठी ज्या बसेस आहेत त्या परिवहन महामंडळाकडून सोडल्या जातात त्या बसेसमधून तुम्ही प्रवास करू शकता. सदर पासावर मित्रांनो प्रवास करताना तुम्हाला पासधारक आहात म्हणून कोणताही प्रवास जो आहे तो इथे नाकारला जाणार नाहीये. आवडेल तेथे प्रवास पासधारकांसाठी बसमधील आसनासाठी हमी देता येणार नाही, परंतु या योजनेतील पासधारकांना सदर पासावर आरक्षण भरून आसन आरक्षित करता येईल.
अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे मित्रांनो. आठव्या क्रमांकाला पाहू शकता, या योजनेअंतर्गत प्रौढ पासधारक वीस किलो व बारा वर्षावरील मुलास दहा किलो प्रवास सामान विना आकार जे आहे मित्रांनो, म्हणजेच विदाऊट एक्स्ट्रा पैसे देता तुम्हाला घेता जे आहे ते इथे येणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे मित्रांनो. एकूण सतरा पॉईंट जे आहेत त्या नियममध्ये नियम आणि अटींमध्ये सांगितलेले आहेत. आशा करतोय जे काय महत्त्वाचे मुद्दे होते ते आता मी इथे तुम्हाला सविस्तर सांगितलेले आहेत. जर तुम्हाला कोणता डाऊट असेल मित्रांनो तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आशा करतोय की व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ जर मित्रांनो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या आवडेल तेथे कुठेही प्रवास या योजनेची माहिती भेटून जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.